काय म्हणतो बरं मग आता काय झालं? फुलं घेऊन राहिली ना, घेऊ दे ना फुलं, घेऊन घेऊ. तिकडून तिकडे तसं चाललं ना.
किती किलो पाहिजे बाई फुलं? गुलाब, शेवंती, झेंडू सगळेच आपल्यापाशी फुलं आहे. कोणते पाहिजे, किती किलो पाहिजे?
थांब ना का भाऊ जरासा थांब ना, घेतो ना, सगळेच घेतो, 10-10 किलो सगळेच घेतो. थांब जरासा, दम खाय. तू बोल बरं मग काय म्हणता? मी कशी म्हणतो बाई का पहिले आपण तिथं त्या बँड बाजावाल्याला सांगून देऊ आणि मग लागन तर फुलं घेऊ. फुलं घेतले आणि चाललं मग ताजे ताजे राहते. इथं आपण फुलं घेऊन घेऊ, थैल्यात ठेवून देऊ आणि मग बँड बाजावाल्याला घुमाले जाऊ, पाहायला जाऊ, भेटते कुठं नाही भेटत तोपर्यंत फुलं चिमून जाते अशी म्हणतो.
सांगा लवकर किती पाहिजे, किती किलो पाहिजे?
ह्या माणसाला नाही बापा धीर. थांब ना गा भाऊ, घेतो ना जरासं, आम्हाला डिस्कशन तर करू दे, संभाषण तर करू दे, एकमेकी सांगा. घेतो ना, इथं थांब ना उभं, घेतो ना. चला बाई मग पहिले आपण ते बँड बाजावाल्याला पाहू, मग फुलं घेऊ, सांगून द्या त्याला, तिकून येतो म्हणा, मग फुलं घेतो म्हणा. आता बँड बाजावाला तोही बरोबर आहे. बँड बाजावाला भेटते कुठं नाही भेटत वाले बँड बाजेवाले सहा म्हण येते नाही, 6 जण सांगायचे आहे. तर तसं करू मग, मग ते सांगून देऊ पहिले बँड बाजावाल्याला आणि मग फुलं घेऊ, हारं घेऊ. तर मग कुठं भेटते तुला माहीत आहे का कुठं भेटते बँड बाजावाले? मला काय माहीत बाई आता. तर मी ठेल्यावर येतो, घरी जातो, तुम्ही हिंडता फिरता. तर ब्रेंडाचं झालं होतं तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेल्या होत्या, अजून भाऊचं झालं होतं जेलात तेव्हा बी हिंडल्या फिरल्या, तर तुम्हाला माहीत असेल मी काय हिंडली फिरली. तर विचारत विचारत जाऊ पाहू भेटनच. हो तसं हिंडले आता पोलीस स्टेशनात गेली बापा दोन एक वेळा, मग तर कुठं नाही हिंडली हो बँड बाजावाल्याला पाहिले थोडी हिंडली मी. याला विचारून पहा ना, फुलवाल्याला माहीत असेल तर विचारून पाहा त्याला. हो यायले माहीत राहते, यालेच विचारतो.
बोला बाई किती पाहिजे, कोणते पाहिजे? झेंडू, शेवंती, गुलाब सगळेच आहे. हार, फुले, पाकळ्या सगळंच आहे.
हो घेतो, तुझ्यापासूनच घेतो फुलं, हार, पाकळ्या बी पाहिजे, सगळंच पाहिजे, झेंडूचे, गुलाबाचे, शेवंतीचे सारेच पाहिजे, तुझ्याचपासून घेतो. पण तुम्हाला एक काम करतो माया.
काम? मी काम करू?
हो का भाऊ, तू दगड उचलायला नाही लावत, थोडंसं विचारायचं आहे. हो ते सांग जरासं.
विचारा विचारा, काय विचारायचं आहे?
अगं भाऊ मी काय म्हणतो आता आपल्याला बँड बाजावाले पाहिजे होते 6 जण, 6 जणांचा पथक, बँड बाजा पथक कुठं भेटन इथं?
बँड बाजावाले, तो बँड बाजावाले तुम्हाला बँड बाजावाले तिकडं भेटतील, 4 गल्ल्या सोडून 5व्या गल्लीत तिकडं राहायचं त्याचा मंडप, जा तिकडे. आजही 5व्या गल्लीत आहे त्याचा मंडप टाकला, मालिक तिथंच असन, तिथं जा, भेटून जाते तुम्हाला.
बरं ठीक आहे, धन्यवाद. हा धन्यवाद सांगितल्याबद्दल. चल बरं रमा, मग पहिले बँड बाजा पथक सांगून देऊ, मग फुलं घेऊ. मग काय तर तसंच तो चला ना, मग अजून मिठाई बी घेवायची आहे. हो मग फुलं घेऊन, फुलाच्या नंतर मिठाई घेऊ आणि मग आपलं गावाकडे भुरकन. हो चला.
हो बाई फुलं घ्या ना, फुलं फुलं नाही घेत काय?
याचे फुलं राहिलेच का हो माझ्या घेवाचे? तर काय तुझ्या फुलं घेऊ.
येतो ना गा भाऊ, येतो ना, बँड बाजावाल्याला सांगून येतो, त्यापासूनच घेतो फुलं, कुठून नाही घेत.
बरं ठीक आहे, या.
बाई चला ना, उशीर होईन मग. हो चाल हो बापा, येऊनच राहिली ना, उशीर होईन मग बाई. पटपट एवढं काम करून घरी जावं ना आहे आपल्याला, नाही तर कमलाबाईची नाते नेऊन जाईन अजून. हो येऊनच राहिली होती हो, तो तो फुलावाला फुल घे म्हणे, त्याला सांगून राहिली होती. चला आता पटपट गोष्टी नको करू.
पार्वती, तू काहून इथं कमलाच्या घरासमोर रांगोळी काढून राहिली? काही दिमाग की सरकलं का तू?
माय कायले दिमाग सरकन वा मुन्ने, काही तरी बोलत राहतो.
नाही म्हटलं तुले तुझ्याच घर वाटून राहिलं काय हे? हे पाय तर पाय ना, कमलाचं घर ना सरपंच भाऊचं. तू इथं येऊन कायले एवढ्या संध्याकाळच्या टायमाले इथं येऊन तू कायले रांगोळी घालून राहिली? आता नाही म्हणून तुझ्या दिमाग सरकलं म्हणून. हा, तब्येत की बरी आहे ना?
बरी आहे माझी तब्येत ना, दिमाग गिमाग माय नाही सरकलं काय? जास्तच शिल्लकचं बोलत नको जात जाऊ मुन्नी तू. दिमाग सरकलं काय न असं काय न तसं काय, काय मुळात आहे ते समजून घेत जा पहिले, कायचं काही बोलत नको जात जाऊ.
अमाय बाई, आता मी काय काय बोलली बापा? काही गलत काय बोलली मी? काय चुकीचं बोलली? आता तू तुझ्या घर सोडून दुसऱ्याच्या घराच्या समोर रांगोळी काढशील तर नाही मला शंका वाटन? कोणी पाहिन तर कोणालाही तसंच वाटन. हं?
तर पहिले जाणून तर घे, काहून मी रांगोळी घालून राहिली तिच्या कमलाच्या घरासमोर तर का पहिलेच आपली चबर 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 चबर.
बरं सांग बापा, काहून तू रांगोळी घालून राहिली कमलाच्या घरासमोर? रोजानं ठेवलं का तुले तिनं?
पाय अजून तशीच बोलते कुचक्या वानाची. ते काय लय रोजानं ठेवून मले? हा, आणि ठेवलंय तर मी काय मना करून काय देईन घालून रांगोळी?
सांग तर, काहून घालून राहिली तू रांगोळी?
अहो माय माझे तुला अजून नाही माहीत काय हो? मनीषाले पोरगी झाली, कमलाले नातीन झाली, झाले आता 8-7-8 दिवस, तर ते येऊन राहिले आज. त्या त्याच्या स्वागतासाठी आम्ही तयारी करून राहिलो. शांताबाईनं गंगा अंदर आहे, साफसफाई करून राहिल्या, मी तर रांगोळी वांगोळी घालून राहिले.
असं असं आहे काय? स्वागत करून राहिले काय कमलाच्या नातींचं? हं?
हो.
नाही मी म्हणतो तुम्हाला काय एवढं येऊन पडलं हो? तिच्या नातींचं स्वागत हे करन.
तुला काही प्रॉब्लेम आहे काय? आम्ही करून राहिलो ना, तुला सांगतो काय, तू जाय घरी.
मी करणारही नाही म्हणा अशी गुलामगिरी, मी करणारही नाही लोकाची. तुम्ही नको करा म्हणतो. हा, ते ते कुठं गेली कमला? कुठं गेली सरपंच भाऊ? कुठं गेले?
म्हणून तर आम्ही करून राहिलो, ते राहिली असती तर आम्ही केलं असतं काय? दोघंही गेले ना यवतमाळले तिले आणाले, मनीषाले आणि तिच्या पोरीले, येऊन राहिले ते, म्हणून आम्ही करून राहिलो तयारी. ते नाही तर आम्ही, हा तसंही आपलं एक गाव एक परिवार आहे.
हो ते तर आहेच म्हणा, एक गाव एक परिवार. हा घ्या करा मग. सांग मला काही काम असन तर मी करतो.
जाय अंदर असन तर पाय तू, मापाशी नाही तुले कोणतं काम, अंदर जाय, शांताबाई न गंगा आहे, जाय साफसफाई करजो, वाकरी गिकरी तुझं जाय.
भाकरी मी धुतो. <laughs>
मग काय येत ही आली इथं पालिशी लावाले काहीतरी.
आई तू इथं आहे काय?
हो रांगोळी घालून राहिली. आली का, झाली का सुट्टी?
हो सुट्टी झाली. आणि तू काऊन कमला काकूच्या अंगणात रांगोळी घालून राहिली तर?
लहान बाई येऊन राहिली ना, लहानशी बाई मस्त कमला काकूच्या घरी, म्हणून तिचं स्वागत करून राहिलो आम्ही सगळेजणी.
अगं बाई खरंच काय आई?
लहानशी बाई येऊन राहिली. वा, मजा येईल मग आई. मस्त खेळलो मी तिले.
हो केलो तो ना, खेलो जो. जेवली तू आली तर?
नाही, मी आली, दप्तर ठेवलं, तुला आवाज दिला, तू घरी नव्हती, म्हणून तुला ढूंढायला गावात आली. जेवली नाही, भूक लागली मला. हाय का भाजी पोळी?
आहे ना, भाजी आहे, पोळी आहे, जाय जेवून घे आणि मग पटकन ये इकडे. हं?
हो, जेवतो ना मी, येतो आई. घाल तू रांगोळी घाल.
अहो माय रामा, हे तर फुलाचं दुकान आलं हो. <laughs> हा? तो काय म्हणे तो फुलवाला? हा, पाचव्या गल्लीत मंडप घातला राहते म्हणजे त्याचा बँड पथक पाल्याचा. <laughs> हे तर फुलाचं दुकान आलं. हा बाई, मध्ये तर वाटते आपल्याला बुद्ध बनवलं त्यानं, फुलाच्याच दुकानात पाठवलं. आता आता कसं करता? हो ना माय. <laughs> हा, मले इंदिरा झगडेले मले बुद्ध बनवलं त्यानं, कार्टून आण. <laughs> हा, फुलाच्या दुकानात पाठवलं. नाही बाई, आपणच बोललो असन, त्यानं बरोबर सांगितलं असन. याच्या समोर चला असन, ते मांग मांग दिसते काहीतरी. चला बरं या दुकानाच्या मांग चला, तिकडे असन शाळेत दुकान. हो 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 हो, तिकडे असन वा. हा हा, बरोबर सांगितलं त्यानं. हे नाही सांगितलं का फुलाचं दुकान बी आहे त्याच्या मांग आहे, ते नाही सांगलं त्यानं. हो हो, तिकडे असन. हो.
बोला बाई, काय पाहिजे? फुलं कोणते पाहिजे?
नाही नाही बाबाजी, फुलं की नाही पाहिजे आम्हाला, बँड पथक, बँड पथक पाहिजे. हो, त्याच्याच शोधात आम्ही हिंडून राहिलो बा. ह्या तिकून आलो.
असं असं बँड पथक पाहिजे काय? आपल्या दुकानाच्या मागच आहे, जा तिकडे, भेटून जाईन, जा तिकडे.
असं असं, हो बाबाजी, जातो जातो. हा ठीक आहे, धन्यवाद बाबाजी. हा बिना विचारल्यानं सांगलं तुम्ही. हो, लोक विचारल्यानं सांगत नाही.
आपलं असं आहे बाई, कोणाची बी जराशी मदत झाली तर आपल्या जीवाला शांती भेटते बाई. जा तुम्ही मांग, भेटतेस तो.
हो हो बाबाजी, जातोच. <laughs> चालू रमा. हा, चल पहिले बँड पथक पाहू आणि मग फुलं गिलं काय घेवायचं आहे ते घेऊन घेऊ. काही होऊन राहिला. <laughs> चला बापा बाई, चला तिकडे जाऊ. हात नाही पुरवतो गंगा मा, या पडद्याला झटकतो म्हणतो तो. राहू दे ना त्याला तसाच, काय नाही झटकतो, राहू दे, हाय तो वरतो, त्याचं काही काम बी नाही, राहू दे तसाच. नाही हो गंगा, थोडासा झटकून घेतो म्हणतो, धूळ बसला आहे म्हणून. पाय बरं धूळ दिसून राहिला ना. थांब मग मी झटकून देतो. हो ये बरं, तू या पुरण हात दे झटकून जरासा. हो होय, उतर तू खाली, पायजो आरामानं उतर बापा, नाट नको लावू बापा गंगा, उतरू तो दे मले पहिलेच, पायजो आरामानं उतरजो, नाही पडाची पडून जाईल. उतर ना, माझी जुबान काही काळी आहे का? जे बोललं ते होते, चुकीचं होते. उतरली बापा. होय लग मग. हो चढ बापा, कर साफसूफ जरासं, मी बसतो आता जराशी. बसू नको, कमलाले फोन करून पाय किती टाइम आहे तर. इंदिराई नाही आली अजून, फुलं गिलं बँड बाजेवाले घेऊन. तिले फोन कर कमलाले, आणि मग इंदिराले फोन कर, तिले बोलावून घे पटकन. बसू नको, काम कर. हो करतो करतो, फोन करतो मी. पहिले कमलाले करू ना. हो पहिले कमलाले कर ना, किती टाइम आहे तिले, कुठपर्यंत पोहोचली तर. मग इंदिराले कर, तिले सटकन बोलावून घे भुरकन. हो हो हो, उचलते आता, जमतेम लावला, थांबतो जराशी. घे बापा थांबतो. बोल उचलन तर.
हॅलो, हा तर कुठपर्यंत पोहोचले म्हणतो? हो आम्ही हो आता एक घंट्यात पोहोचतोच आम्ही गावले घरी. एक घंटा लागेल अजून एक घंटा. हो असं असं ठीक आहे ठीक आहे, तेच विचारत होती किती वेळ लागन बा म्हणून. काऊन हो शांताबाई, काय झालं? नाही नाही काही नाही काही नाही, अशीच आम्ही वाट पाहून राहिलो ना सगळ्याजणी, म्हणून विचारून राहिली होती किती वाजता पोहोचतं. तर एक घंट्यात पोहोचता ना मग? बरं बरं ठीक आहे, हो पोहोचतो एक घंट्यात. हो चल मग ठेवतो. हो ठेव ठेव. घेऊ कमला, पोचते आता एक घंट्यात. आता करणं मग इंदिराला फोन करणं, तिला सांगून देणं एक घंटे पहिले ये म्हणून. अमाय हो गड्या, तिला म्हणतो पाऊन तासात ये बा. हो तिच्या पहिले हे पोचले पाहिजे. मग कर फोन पटकन. कोणाचा होय बरं मा, कोणाचाही फोन आला माझं ओढत देऊन देतो. बोला ना बाई बोला ना, शांताबाईचा फोन होय, बोला. चालू आहे चालू आहे फोन चालू आहे, स्पीकरवर आहे, बोला तुम्ही. हा माय शांताबाईचा होय का? काय म्हणते, आली काय गड्या कमला? हा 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 काय म्हणतो शांताबाई? हॅलो हॅलो इंदिरा म्हणतो किती वेळ आहे तुले, झालं का घेऊन सगळं? लवकर ये पाऊन तासात. पाऊन तासात कमला आली काय? एक घंट्यात पोहोचते म्हणते ते, म्हणून म्हणतो तुले पाऊन तासात ये बरं, लवकर ये पाऊन तासात. पाऊन एक घंट्याच्या पहिले तू आली पाहिजे, ते येवाच्या पहिले. मग अजून ते फुलाची रांगोळी गिंगोळी फुलं गिलं पसरवाचे आहे हो स्वागतासाठी, मिठाई, बँड पथक, म्हणून म्हणतो लवकर ये. हो हो आलीच आता बँड पथकाच्या ठिकाणी आली मी, विचारपूस करतो आणि येतोच मग. हो फुलं गिलं घेवायचे आहे, भात घेतो आणि येतो. अमाय अजून फुलं गिलं घेवायचेच आहे का हो? मी म्हटलं झालं असन बापा, तू रस्त्यानं लागली असन. आता ते बँड पथक पाहिलेच किती टाइम लागला. मग एक गल्ली सोडून पाचव्या गल्लीत होतं ते. हा मग आलो तर दिसेही नाही, त्यालाच टाइम लागला. फुलं तर फुलाचे तर ढेर दुकानं सापडले, पण आता आता करतो आलं, आता इथं आलो बापा. आता हाय का भेटते का नाही भेटत तर भेटन तर सांगतो, नाही तर मग फुलार घेऊन येऊन जातो पटकन. हा हो तसं कर मग, जास्त टाइम नको लावू, भेटन तर ये पटकन घेऊन, नाही तर मग राहू दे, आपले मोबाईल लावून घेऊ. हा बरोबर ठीक आहे, चल ठेव फोन मग, आता टाइमपास नको करू, विचारपूस करतो ना बातच येतो. हो हो ठेवतो फोन, ये मग पटकन. आणि तुमचे तुमचे झाले रांगोळी आगी साफसफाई केली तिथं? हो आमचं सगळं झालंय, फक्त तूच वाट आहे आता, पटकन ये, ते फुलं गेलं टाकणं आहे ते रस्त्यावर, म्हणून म्हणतो. हा हो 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 चल ठेवतो, येतोच. घे हो आकुडकर रमा, घे आकुडकर फोन त्यापाशी घे पटकन. ना काय आवाज आहे, कोण आहे काय आहे तर विचारपूस करून पटकन घे. चला मग आता अंदर पा विचारपूस करून. हो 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 ना, इथं तर कोणी दिसून नाही राहिलं, कोणाला विचारू काय विचारू बाबा. आणि अंदर जाऊ तर कोणी हाकललं गिकललं आपल्याला तर बिनबुल आहे मैमान आहे म्हणून. हो गड्या बाई, कोणी दिसूनही नाही राहिलं बाहेर, विचारलं असतं तर. ते पाय एक पोरगं येऊन राहिलं, त्यालाच विचारतो थांब. हाय बाबू इकडे जा रे, हाय बाबू इकडे जा.
काय
अरे इकडे ये ना, त्या तरवानाच्या तिथून काय करून राहिला कावड्यावाने जवड्या.
काय झालं काकू, काय केलं म्या?
अरे तू काही नाही केलं म्हणलं, इथं बँड पथकवाला मालिक जो बँड सांगणारा आहे का इथं?
पाच सहा जण पाहिजे होते बँड वाजवणारे, ढोलकं ढोलकं. हा.
हा हाय, अंदर बसले ते भाऊ.
आण ना मग बोलवून, मी तुला 10 रुपये देऊन देईन. आण बरं त्या भाऊले बोलवून, बोलावते म्हणा, काकू बोलावते म्हणा, जाय आण बोलवून पटकन, 10 रुपये देईन मी.
नाही पाहिजे 10 रुपये मले, आणतो मी बोलवून त्या भाऊले.
हा जाय मग, जाय बोलावून आण त्या भाऊले, जाय बरं पटकन, जाय जाय, जाय, जाय पटकन, टाइम नाही आमच्याजवळ.
हो, आणतो बोलवून. बरं आई, ठीक आहे, मी जातो मग आता ड्युटीवर. मग येतो मी 9 वाजता.
हो जाय जाय जाय, लवकर येतो बाबू, लवकर येतो.
येतो आई, येतो, 9 वाजेतवर येतोच.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जाय जाय. हा झालं बाबा, 7 दिवस स्वयंपाक कर, तिच्यासाठी बनव, डब्बा ने, घरचं कर, दगदग झाली बापा. बरं झालं तिकडेच घेऊन गेली तर, नाही तर आता अजून घरी आणलं असतं तर अजून भागदौड भागदौड धावपळ धावपळ मलेच झाली असती. पाणी ठेव, तिले आंघोळीले दे, तिच्यासाठी अलग बनव, लेकराची मालिश करून दे, त्याची आंघोळ करून दे, हात रिकामा नाही राहिला असता माया. ते चांगलं झालं बापा, तिकडेच चालली गेली, आता मी रिकामी. न किती झालं तरी माहीत ना 3 महिन्यानं माझ घरी येणार आहे, पण तेवढं नाही राहणार. 3 महिन्यानं मनीषाच करून घेईन सगळे कामं, मला फक्त मालिश वालिश करायला लागणार. आता आली असती ना इकडे तर मनीषाचंही मलाच करायला लागलं असतं, तिले तर करता नाही येत होतं. हो आताच्या पोरीवारी मोठ्या येलच्या करतच नाही, तिले दे हे कर हे कर, चाल झालं झालं, 3 महिन्यानं येईन बापा. हॅलो. हो आई, झाली का मग वहिनीला सुट्टी? आली का लहान बाई घरी? हो झाली ना बाई, झाली तिला सुट्टी झाली, पण लहान बाई घरी नाही आली, आनंदपूरला गेली तिच्या आजी आजी त्या घरी. हो दवाखान्यातूनच. अमाय आपल्या घरी नाही आणलं काय आई? हा नाही, आता तिची माय म्हणे, तिचा बाप बी म्हणे आम्हीच नेतो म्हणे, आता तर न्या म्हणलं, तर तिकूनच त्यानं गाडी केली होती आणि घेऊन गेले. हा आपल्या घरी आणायला पाहिजे होतं आई, आता बारसं तरी आपल्या घरी करायला पाहिजे होतं 12 दिवसाचं. हा करू ना व, आपण बी करू ना, 3 महिन्यानं येईनच ते इथं, तर 3 महिन्यात 6 महिन्यावर करू मस्त आपण, जंगी बारसं करू मस्त 6 महिन्यावर. तेवढं नाही बरं वाटत आई, आता मस्त वाटलं असतं. आणि पहिले आईले पोरगी, हा कन्यारत्न प्राप्त झालं अर्जुनले, आपल्या घरात आले, तिचे पाय पडायला पाहिजे होते पहिले पहिले. काय झालं मग, पहिले पाय तर दवाखान्यातच पडले, आणि मग जेव्हा येईन ते तेव्हा पहिलेच पाय राहीन ना, 3 महिन्यानं बी येईन तरी पहिलेच पाय राहीन ना तिचे, पहिल्यांदाच येईन ना, आता मग तेव्हा जंगी स्वागत करू तिचं, बारसं बी करू मस्त. आता राहू दे, आता लहान आहे, आता मायकून काही होत नव्हतं, तिची माय करते करू दे. मी येऊन गेली असती ना आई, मी येऊन गेली असती 8-15 दिवसासाठी. तू गाडी आली असती पोराची शाळा डुबून, म्हणले एक दिवस आली असती म्हटलं असतं हट माया पोराची शाळा आहे, मलाच करा लागलं असतं मग. काय आहे तू, एकुलती एक सून आहे तू, आणि एकट्या सुनीचंही करू शकत नाही का तू? पोरीचं तर केलं नाही पण सुनीचंही नाही करत. तसं नाही व, तसं नाही करायला काही नाही करतो मी, तिची मायच म्हणे नेतो आम्ही, तर न्या म्हटलं काय तिथं वाद वाढू मी, हा तर न्या म्हटलं बापा. आणि तसंही आता माकून काम होत नाही बा जास्त, ते बाबाही आहे, अर्जुन आहे, आणि लेकराचे करायला लागत होतं, तिले आई तर द्यावा लागत होतं, माय किती जणाचं करू हो मी. बरं बरं ठीक आहे आई, ठीक आहे, आता 3 महिन्यानं घेऊन ये जा मग, मी येईन मग स्वागताले. हो ये जो ना, आनंदपूरले बोलावून तर चालजो ना संग बारशाले म्हणे बापा, तिची माय बारशाले बोलावून म्हणे तर चालजो जाऊ. हो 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 आई, जाऊ ना, मला सांगजो, मी बी येईन, पहिले पाहिलंही नाही म्या पहिले. हो हो तुले घेऊन जाईन ना, जाऊ आपण.
बोला मग, काय होतं, काय पाहिजे होतं तुम्हाला? हं, ते पोरगं आलं होतं सांगायला की काकू बोलावते, काकू बोलवते. काय होतं?
मग नवरदेव झाला काय हो? डायरेक्ट तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, आपल्या बँड पथक पाहिजे होतं, सहा माणसं पाहिजे होते वाजवाले, लेकराचं स्वागत करायचं आहे, तर त्याला बोलावलं होतं, त्या पोरानं तुम्हाला बोलावलं काय? <laughs> तुम्हाला नाही, तुम्ही जा बा.
मी जाऊ बँड पथकवाला. माझ्या अंडरमध्ये काम करतात, 8 जणांची टीम आहे, 6 जण नाही, 8 जण.
असं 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 तुम्हीच आहे काय? बापरे, तुम्ही तर नवरदेवावानीच कपडे घातले.
आपलं राहणं असंच आहे, आपण नवरदेवानी आपण असंच घालतो कपडे, असा शिंटो एटिकेटीमध्ये आपलं राहणं आहे. 6 माणसाची, 6 नाही सॉरी, 8 माणसाची टीम आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 8 माणसं घेऊन जाऊ शकता.
नाही, पण आम्हाला सहाच पाहिजे, आठ नाही पाहिजे.
नाही, आम्ही टीम मोडत नाही, आम्ही 8 माणसंच देतो, आम्ही 6 माणसं आम्ही देत नाही. 2 कुठं वाजवायला धाडू मग टिमी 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 डोक्यावर वाजू का नवरदेव नवरीच्या? हं,
नाही नाही, डोक्यावर कायले वाजवता? पहिले सध्याच्या डोक्यावर पाणी पडलं <laughs> नवरदेव नवरीच्या पहिलं पहिलं. आता तुम्ही काय ढोलकं वाजवता त्याच्या डोक्यावर? राहू द्या. बरं, आठ माणसं येते का? बरं थांब बाबा, समोरच्याला विचारतो काय म्हणते काय नाही, तर मग तशी सांगतो मी.
विचारा पटकन, टाईम नाही आमच्याजवळ, बुकिंग खूप येत आहे, बुकिंगची कमी नाही. तुम्ही पटकन विचारा, बुक करा, नाही तर मग तुम्हाला भेटणार नाही.
बरं बरं, पण आम्हाला आताच पाहिजे, आता अर्ध्या घंट्यात महासंगत चला लागन आता सांगा.
हो, आता अर्ध्या घंट्यात. हो ठीक आहे, ठीक आहे, होऊन जाईल. हो, आता लवकर आले म्हणून बुकिंग आहे 1-2 घंट्यानंतरची. अर्ध्या घंट्यात तुम्ही कुठं जायचं, कुठं आहे?
आनंदपूरला जायचं आहे.
आनंदपूरले आपलं 15 किलोमीटर आहे ते.
हा हा, तेच तेच, 15 किलोमीटर आहे इथून.
ठीक आहे ना, जमन ना, जाऊ, पाठवून देतो 8 माणसं. तुम्ही काय समोरच्याला विचारता काय तर विचारून घ्या.
हो हो, विचारतो, थांबा. थांबा, लाव फोन लाव शांताबाईला, विचार. सहा जण नाही म्हणते म्हणा, आठ जण म्हणते म्हणा, विचार बरं. हो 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 बाई, विचारतो. हा बोलव इंदिरा, पोचली काय? पोचली म्हणतो वा शांता, पंखा आहे का मला लागले इथं बँडवाला सांगून राहिली ना. तर काही पोचतं बापा, ये ना लवकर. आता अर्धा घंटा वाचला तर अर्ध्या घंट्यात येतेच. हो, अर्ध्या घंट्यात मी बी पोचतोच. फक्त हे सांग, तो बँडवाला म्हणते का आम्ही 8 जण येतो म्हणते, 8 जणांचीच टीम आहे म्हणते, 6 जण नाही पाठवत म्हणते. तर काय करू मग? 6 जण नाही म्हणते तो, तर मग नाही सांगू का? का 8 जण बी सांगून देऊ? सांगून दे, सांगून दे, 8 जण सांगून दे. 8 जण तर 8 जण, 2000 जास्त घेईन. सांगून दे, 8 जण सांगून दे, पटकन घे. त्याले पाठव पटकन, फुलार घेऊन पटकन ये, 15 मिनिटात ये. हा हा, उडत उडत येतो आता 15 मिनिटात. हा, काही बोलतो, अर्धा घंटा तर येवालेच लागन. पाऊण घंटा येतो मी, पाऊण घंटा लागते. बरं, पाऊण घंट्यात ये, लवकर ये, पण लवकर यायचा प्रयत्न कर. हो, आणि ते कमला घेऊन ते आले बी ना, त्याले बसून ठेवजो. हो, काही काही हरकत नाही, बसून ठेवजो बाहेरच. हो बरं बरं, ठीक आहे, पण तू लवकर ये, पण 8 जण सांगून दे, पटकन ये पटकन. हो हो हो, सांगतो, येतो. हो.
काय म्हणते हो? 8 जण येतो म्हणते बँडवाले, म्हटले 8 जण घेऊन ये. बरोबर आहे, निघली मग फुलहार घेवातच असन तिचं. काय बोलली मी फोनवर ऐकलं तसंच तू न? हो ऐकलं ऐकलं. मग काय ले विचारतं घडी घडी ना. पार्वती काढली का तू रांगोळ्या? झालं काय अंगणातलं? हो रांगोळ्या पुऱ्या काढून झाल्या, पुरं अंगण भरून दिलं रांगोळ्यानं. अंदरचं झालं का तुमचं? हो अंदरचं सगळं झालं, आता फक्त इंदिराची वाट आहे. इंदिरा आली का पटपट ते फुलं खाली पसरव पसरव करा पटकन, झालं. वाजवा चांगले वाजवा जोर जोरानं मस्त. काय ढिले ढिले वाजवून राहिले, जोरानं वाजवा. 8 जण आला. सरपंच भाऊ आले नाही का? संगत होते ना ते पेमेंट देऊन राहिले शांताबाई ते गाडीवाल्याले. असं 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 ते काय आले. या सरपंच भाऊ, नातींचं स्वागत होऊन राहिलं ना, तुम्ही काय मागं राहता?
हो बा येतो येतो, मानातींचं स्वागत होऊन राहिलं ना, मी नाही ना. हो येतो, घ्या रे वाजवा रे, जोरा जोरानं वाजवा, मस्त माहोल करा माहोल मस्त.
मस्त पाहून राहिली, लढत नाही काही नाही.